नमस्कार मित्रांनो, वाईल्ड कार्ड स्पर्धकाने पहिल्याच दिवशी उतरवला निक्कीचा माज. मित्रांनो, वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम चौगुले यांनी अरबाज पटेलला धमकी दिली होती, तर आता त्याने निक्कीचा माज उतरवला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आलेला आहे. प्रोमोमध्ये बिग बॉस असं म्हणत आहेत की या पाण्यात असे सदस्य पडतील जे सदस्य अपात्र आहेत. दरम्यान अपात्र सदस्यांनी पाण्यात उड्या घेतलेल्या दिसल्या. मात्र निक्कीवर जेव्हा अपात्र होत पाण्यात उतरण्याची वेळ आली तेव्हा निक्कीने कारण देत मेडिकल कंडिशनमुळे पाण्यात उतरू शकत नाही असं म्हटलं. निक्कीने पाण्यात उडी टाकायला स्पष्ट नकार दिला आणि याचं कारणही तिने मेडिकल कंडिशन असल्याचं सांगितलं. त्यावर बिग बॉसच्या घरात आलेल्या नव्या वाईल्ड कार्ड स्पर्धकाने निक्कीच्या या निर्णयावर आक्षेप घेतला. संग्राम निक्कीला बोलला, बिग बॉस मी यांना ढकलणार आहे असं म्हणाला. यावर निक्की त्याला उत्तर देत हे तू मला सांगूच शकत नाही असं म्हणते. त्यावेळी संग्राम पुढे येतो आणि निक्कीला धक्का देत पाण्यात ढकलतो. तेव्हा निक्की जोरात किंचाळते. त्यानंतर निक्कीचा राग अनावर होतो. पाण्यातून बाहेर आल्यानंतर निक्की संग्रामला बोलते, तू नाही माझ्या आधी घराबाहेर निघाला तर मी माझं नाव बदलेल. अशा प्रकारे संग्रामने निक्कीचा माज काढलेला आहे. पहिल्याच दिवशी पहिल्याच टास्कमध्ये संग्रामने निक्की तांबोळीला तिची जागा दाखवलेली आहे. इतके दिवस निक्कीचा अरेरावीपणा बिग बॉसच्या घरात सुरू होता. आता मात्र तिला उत्तर द्यायला, तिच्या विरोधात लढायला संग्रामची एंट्री झालेली पाहायला मिळत आहे.